सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती फळे व भाजीपाला आवक चारशे अडुसष्ट क्विंटलची कमीत कमी दर सहाशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे आवक नऊ हजार आठशे क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये सर्व साधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी आवक तीन क्विंटलची कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार रुपये साधारण दर एक हजार आठशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान